जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर 8 ऑगस्ट 2024 आहे आज, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या चालू घडामोडी आहेत या IMP आहेत की जेणेकरून हे जे टॉपिक आहे, आजचे जे प्रश्न आहेत परीक्षेला उतरण्यासारखे आहेत. तर नक्कीच लेक्चर शेवटपर्यंत बघायचे. जे नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांना आवर्जून म्हणायचे आहे की मला चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि मित्रांमध्ये शेअर करत चला. अजून एक गोष्ट सांगायची होती, जेणे म्हणजे तुम्ही विद्यार्थी चालू घडामोडीची तयारी करता, ठीक आहे, ठीक आहे, परीक्षेची तयारी करता असंच, तर परीक्षेची तयारी करत असताना चालू घडामोडी ह्या डेली बेसिसच करायला हव्यात, कारण की जेव्हा परीक्षा येते तेव्हा तुम्ही त्यावेळेस त्या तयारी करून तेवढं तुमची मेंटॅलिटी राहते का लक्षात राहण्याची, तर नाही मित्रांनो, तुम्ही डेली बेस करत चालाल तर परीक्षेच्या टायमात तेवढा लोड नाही राहणार तुम्हाला. सगळ्या विद्यार्थ्यांना माझी सल्ला आहे की तुम्ही रोजच्या रोज डेली अफेअर करा, म्हणजे CURRENT AFFAIRS करत चला, चालू घडामोडी करत चला, की जेणेकरून परीक्षेला तेवढा लोड तुमच्याकडे राहणार नाही आणि जेव्हा तुम्ही परीक्षेला रिव्हिजन म्हणून घेसाल तर तेव्हा त्या गोष्टी तुम्हाला क्विक रिव्हिजन होतील आणि लक्षातही राहतील. तर कारण की मंथली मॅगझिन तुम्ही एकदम वाचाल तर महिन्याभराचा लोड खूप जास्त होतो. रोज एक दिवसासाठी तुम्ही जर 10 मिनटं 15 मिनटं जरी काढले तरी तुमचं रोजचं CURRENT AFFAIRS होतं, ठीक आहे. आणि PDF तर तुम्हाला मिळतेच आहे, तर तुम्हाला नवीन काही असं वेगळं करायची गरज असणार नाही आहे, ठीक आहे. तर चला तर सुरुवात करूया आजच्या सेशनला. तर बघा, आजचा प्रश्न काय, पहिला प्रश्न आहे, तर कोणी सैनिकासाठी नवीन तंत्रज्ञानावर आधारित बूट तयार केले असून त्यामधून चालताना वीज निर्मिती होते. तर खूप चांगला प्रश्न आहे, खूप चांगला शोध आहे हा, आणि खरंच सैनिकासाठी काही होणं गरजेचं आहे. तर बघा, याचं उत्तर काय, IIT Indore यांनी हा बूट तयार केलेला आहे की ज्यापासून वीज निर्मिती होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरिक कॅम्पेनिंग ऑफ the order ने सन्मानित करण्यात आलं आहे? ठीक आहे, तर यांना हा नागरी पुरस्कार फिजी यांनी दिलेला आहे. ठीक आहे, फिजी या देशाने दिलेला आहे. फिजी देशाच्या सर्वोच्च नागरिक पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? ठीक आहे, झाले द्रौपदी मुर्मू यांना.
द्रौपदी मुर्मू या फिजी देशाच्या दौरा करणाऱ्या भारताच्या कितव्या राष्ट्रपती ठरल्या आहेत? बघा आता हा प्रश्न परीक्षेला बनू शकतो. ठीक आहे, तर का बरं? कारण की त्या कोण होत्या? पहिल्या व्यक्ती होत्या की ज्यांनी, ज्या राष्ट्रपती होत्या की ज्या फिजी या देशाचा दौरा केला होता त्यांनी. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न बनण्यासारखा आहे. आर्मंड डुप्लांटिसने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बांबू उडीत कोणते पदक जिंकले आहे? ठीक आहे, तर त्यांनी कोणते जिंकले? सुवर्ण पदक जिंकले आहे. काल जे रात्री आपल्या भारताचे जे ऑलिम्पिकचे ट्रायल होत्या, फायनल होत्या, त्यांच्यामध्ये मीराबाई चानू ह्या चौथ्या स्थानावर त्यांना समाधान मानावं लागलं आणि जे अविनाश साबळे होते 3000 मीटरसाठी जे फायनलला क्वालिफाय झालेले, त्यांना 11व्या स्थानावर समाधान मानावं लागलं. ठीक आहे, तर काल कोणत्याही प्रकारचं आपण पदक जिंकलो नाही आहे, तर लक्षात ठेवायचं. जर प्रश्न पडला मीराबाई चानू कितव्या स्थानावर होत्या, तर चौथ्या स्थानावर होत्या. ठीक आहे, आणि साबळे 11व्या स्थानावर होते. ठीक आहे, आर्मंड डुप्लांटिसने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बांबू उडीत कितव्यांदा सुवर्णपदक जिंकले? आता हा प्रश्न का बरं म्हणून टाकला सर, आपल्या देशाचा आहे का व्यक्ती नाही, तर का म्हणून टाकला? कारण की या व्यक्तीने सुवर्णपदक कितव्यांदा जिंकले, तर 9व्यांदा जिंकले मित्रांनो. ठीक आहे, म्हणून हा प्रश्न बनत आहे. ठीक, कारण की 9 वेळा हा सुवर्णपदक जिंकलेला खेळाडू आहे. बरं, हा कोणत्या देशाचा आहे, तर त्याच्यावर सुद्धा प्रश्न बनू शकतो, किंवा कोणत्या देशाचा आर्मंड डुप्लांटिसने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बांबू उडीत 9व्यांदा सुवर्णपदक जिंकले, तर मित्रांनो हा आहे स्वीडनचा. ठीक आहे, कुठला आहे? स्वीडनचा आहे. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार भारतातील किती टक्के लोकसंख्या पौष्टिक आहाराचा खर्च खर्चण्यास आर्थिकदृष्ट्या असमर्थ आहे? बघा आता भारताची गोष्ट आली, तर त्यांचं म्हणणं काही पौष्टिक आहाराचा खर्च करण्यास आर्थिकदृष्ट्या असमर्थ असले किती टक्के आहे, तर मित्रांनो जवळपास 55.6% लोकसंख्या ही पौष्टिक आहाराचा खर्च करण्यास आर्थिकदृष्ट्या असमर्थ आहे. तर खूप मोठा आकडा आहे. संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार पौष्टिक आहाराचा खर्च करण्यास आर्थिकदृष्ट्या असमर्थ असणाऱ्या लोकसंख्येत सर्वाधिक किती टक्के लोकसंख्या आफ्रिका खंडात आहे? तर हा सुद्धा प्रश्न संयुक्त राष्ट्रांनी अहवालामध्ये सादर झाला आहे. तर 64.3. ठीक आहे, आता हा कशासाठी झालाय? आफ्रिका खंडात झालाय. ठीक आहे, महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळ गडावरील कंदील पुष्प वनस्पतीच्या नव्या प्रजातीला कोणाचे नाव देण्यात आले? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रजातीला नाव देण्यात आलेले आहे. कोणतं? कंदील पुष्प.
मिस वॉटर मिली 2024 स्पर्धा कोणत्या देशात पार पडली? मित्रांनो, ही स्पर्धा पार पडली फिलिपाईन्समध्ये. कुठे? फिलिपाईन्समध्ये. कोणती? मिस वॉटर लिली 2024. भारत आणि कोणत्या देशादरम्यान उदार शक्ती, कोणतं उदार शक्ती 2024 या वायुसेना अभ्यासाचे आयोजन करण्यात आले आहे? तर हे मित्रांनो मलेशियासोबत झालेलं आहे. ठीक आहे, उदार शक्ती कोणासोबत? मलेशियासोबत झालेलं आहे वायुसेनेचा अभ्यास. India and 100 envisioning tomorrow's economics power house हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? मित्रांनो, हे लिहिलेले आहे KV Subramaniam यांनी. फॉर्च्यून ग्लोबल 500 यादीमध्ये भारताच्या किती कंपन्यांचा समावेश आहे? मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा बनण्यासारखा आहे. तर अशा तशा नाही मित्रांनो, तर 9 कंपन्यांचा याच्यामध्ये समावेश झालेला आहे. किती? 9 कंपन्यांचा. आता हा लास्ट प्रश्न आहे, मला वाटतं मी हा काल कव्हर केला होता आपण कोणत्या डेट, तर हाही तुमच्यासाठी काय असेल, होमवर्क असेल. ठीक आहे, तर विद्यार्थ्यांनी याचं उत्तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. काल हा कव्हर केला होता आपण. तर कसं वाटलं आजचं लेक्चर नक्कीच कमेंट करून कळवा मला. आणि जे मी सांगतोय याच्यावर थोडंसं लक्ष द्या, कारण की CURRENT AFFAIRS आता पहिल्यासारखं राहिलं नाही आहे. कारण की परीक्षेला तुम्हाला 5 प्रश्न जर CURRENT AFFAIRS बनत असतील तर साहजिक आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा टॉपिक बनलेला आहे, कारण 5 प्रश्न हे खूप मोठे झाले. 5 प्रश्न तुम्ही सहजासहजी चुकायला सुद्धा नाही पाहिजे. ठीक आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करत करा, जेणेकरून तुमचं CURRENT AFFAIRSचे पॉईंट तिथे क्लिअर होत राहतील. जे काही नवीन चालू घडामोडी होतात ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकतच असतो.